नमस्कार. आजच्या धावपळीच्या जगात आपण सगळेच एक अनुभव नेहमी घेतो, तो म्हणजे करायची कामं खूप आहेत, पण हाताशी वेळ अगदी कमी. असं नाही वाटत कधी कधी की कामांचा डोंगर समोर आहे आणि दिवस मात्र संपला सुद्धा? मला वाटतं याच भावनेला अगदी बरोबर पकडणारी एक मराठी म्हण आहे आणि आज आपण आपल्या माहितीतून त्याच म्हणीवर बोलणार आहोत. रात्र थोडी सोंगे फार. तर या माहितीतून बघूया की याचा नेमका अर्थ काय आहे आणि आजच्या काळात ही म्हण आपल्याला काय सांगते.
हो, अगदी. आणि ही भावना किती ओळखीची आहे, नाही का? ही म्हण फक्त वेळेची कमतरता नाही सांगत, तर कमी वेळात अनेक जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या या मोठ्या आव्हानाबद्दल बोलते. म्हणजे कामांची गर्दी आणि वेळेची मर्यादा याचे एक उत्तम वर्णन आहे हे. पाहूया यात काय काय आहे.
हो, म्हणजे अगदी सोप्या शब्दात रात्र थोडी सोंगे फार म्हणजे काय, तर वेळ कमी आहे म्हणजे रात्र थोडी आणि त्यात करायची कामं किंवा भूमिका म्हणजे सोंगे ती खूप आहेत. आपल्या माहितीत जे नाटकाचं उदाहरण दिलंय ते खूप छान आहे. जसं एखाद्या नाटकाच्या प्रयोगाला रात्रच मिळते फक्त, पण त्यात कलाकारांना अनेक पात्र, अनेक भूमिका म्हणजे सोंग सादर करायची असतात आणि ती पण यशस्वीपणे त्याच एका रात्रीत.
बरोबर. आणि त्या नाटकाच्या रूपकात खूप अर्थ आहे बरं का. ते हे पण सुचवतं की कामं फक्त जास्त नाहीत, तर ती महत्वाची पण आहेत. म्हणजे प्रत्येक सोंग नीट वठलं पाहिजे. आणि हे सगळं कधी? तर त्या मर्यादित वेळेत, रात्रीतच. त्यामुळे मग आपोआपच वेळेचं नियोजन आणि कामांना प्राधान्य देणं किती महत्वाचं आहे हे समोर येतं.
हो ना, मला तर नेहमी वाटतं की आजच्या काळात ही म्हण जास्तच लागू होते. कामांची यादी बघितली की वाटतं कधी संपणार ही, आणि प्रत्येक काम महत्वाचं वाटतं. मग ते ऑफिसचं असो, डेडलाईन असो, घरची जबाबदारी असो, असं वाटतं की सगळी सोंग एकाच वेळी आपल्याला सादर करायला सांगितली आहेत.
म्हणजे माहितीतला एक मुद्दा इथे महत्वाचा वाटतं मला. अनेकदा काय होतं की आपण तातडीची, म्हणजे जी लगेच करायची आहेत, अर्जंट, अशा कामांना जास्त महत्त्व देतो. जरी ती खरं पाहिलं तर तितकी महत्वाची, इम्पॉर्टंट नसली तरी. या गडबडीत मग जी खऱ्या अर्थाने महत्वाची कामं आहेत ती मागे राहतात आणि मग उपलब्ध रात्र आणखीनच थोडी वाटायला लागते. म्हणजे वेळेचा दबाव फक्त कामांच्या संख्येमुळे नाही वाढत, तर आपल्या निवडीमुळे पण वाढतो.
हां, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे ही म्हण फक्त परिस्थितीचं वर्णन नाही करत, तर ती आपल्याला एक प्रकारे विचार करायला लावते की काय महत्वाचं आहे. जरी रात्र थोडी असली आणि सोंगे फार असली तरी आपलं मुख्य उद्दिष्ट काय आहे? ते नाटक म्हणजे ती महत्वाची कामं, ती यशस्वी व्हायला हवीत.
अगदी बरोबर. आणि इथेच आपलं कौशल्य पणाला लागतं, म्हणजे त्या उपलब्ध वेळेत कोणती सोंगं सर्वात जास्त महत्वाची आहेत हे ओळखणं आणि ती प्रभावीपणे सादर करणं. नाहीतर मग सगळा गोंधळ उडू शकतो.
वेळेचा शहाणपणाने वापर करायचा आणि महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करायचं, हाच या म्हणीचा गाभा आहे, असं मला वाटतं.
तर एकूणच रात्र थोडी सोंगे फार ही म्हण आपल्याला वेळेच्या दबावाखाली असताना सुद्धा अधिक विचारपूर्वक काम करायला शिकवते असं म्हणायला हरकत नाही. कोणती कामं खरोखर महत्वाची आहेत हे ओळखून ती पूर्ण करण्याचं कसब महत्वाचं ठरतं. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, या म्हणीच्या संदर्भात आपल्या रोजच्या आयुष्यात असं कोणतं सोंग किंवा काम आहे ज्यासाठी आपल्याला नेहमी वाटतं की वेळ अपुरा पडतोय? आणि जर त्या कामाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन थोडा बदलला तर ते सादर करण्याच्या किंवा पूर्ण करण्याच्या पद्धतीत काही चांगला बदल आपण घडवू शकतो.